नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण आता KYC पूर्तता हयातीचे दाखले सादर करावे लागणार, अन्यथा योजनेचा लाभ बंद होणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही अहिल्यानगर येथून आहे. अगोदरचं नाव अहमदनगर असं होतं या जिल्ह्याचं. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांनी हयातीचे दाखले सादर न केल्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील अठरा हजार आठशे त्रेसष्ट जणांचा अनुदान लाभ बंद करण्यात आला आहे. तसेच KYC सादर न केल्याने सुमारे साठ हजार लाभार्थ्यांचे अनुदान पुढील महिन्यापासून मार्च दोन हजार पंचवीस पासून बंद होणार आहे. तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत KYC केलं नसेल तर त्यांचं त्यांचे या योजनेचे अनुदान आता बंद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत हयातीचे दाखले तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले नसेल तर त्याही लाभार्थ्यांचे जे काही अनुदान आहे किंवा लाभ आहे तर ते या योजनेअंतर्गत बंद करण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया, राज्य सरकारमार्फत संजय गांधी श्रावणबाळ अर्थसहाय्य योजनेचे सुमारे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे तीस तर केंद्र सरकारच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ विधवा अपंग आदींना मदतीचे सुमारे बेचाळीस हजार असे एकूण दोन लाख पंधरा हजार लाभार्थी आहेत. तर बघा या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या काही निराधार योजना आहेत तर त्या योजनांचे तब्बल दोन लाख पंधरा हजार लाभार्थी आहेत, त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची मदत दिली जाते. या संदर्भात माहिती देताना संजय गांधी निराधार योजनेचे तहसीलदार सचिन डोंगरे यांनी सांगितले की राज्य सरकारच्या योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी जून पर्यंत हयातीचे दाखले सादर करणे बंधनकारक आहे. हयातीचा दाखला सादर केल्यानंतर जुलैपासून पुढील मदत दिली जाते. जिल्ह्यात या योजनेचे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे तीस लाभार्थी आहे. हयातीचे दाखले सादर न केल्याने अठरा हजार आठशे त्रेसष्ट जणांचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण लाभार्थींची संख्या आता एक लाख बत्तीस हजार तीनशे सहा राहिली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही तहसीलदार सचिन डोंगरे आहेत यांनी माहिती दिलेली आहे की अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांनी आतापर्यंत त्यांच्या हयातीचे दाखले तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले नाही, त्याचबरोबर KYC केलेलं नसल्यामुळे त्यांचे अनुदान आता थांबवण्यात आलेले आहे, अनुदान आता बंद करण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा आपल्यासाठी काय महत्वाचं आहे.
केंद्र सरकारच्या निराधारांच्या मदतीच्या योजना राबवतानाही राज्य सरकारचा हिस्सा असतोच, त्यामुळे हयातीचे दाखले सादर न केलेल्या लाभार्थ्यांनाही केंद्र सरकारच्या योजनेतून मदत मिळणार नाही. या लाभार्थ्यांनी मार्च पूर्वी हयातीचे दाखले सादर केले तर बंद झालेल्या महिन्यापासून मार्च पर्यंतचा हप्ता मिळू शकेल. मात्र मार्च नंतर हयातीचा दाखला सादर केल्यास मार्च पर्यंत मदत मिळणार नाही. त्यामुळे संबंधितांनी तहसीलदाराकडे संपर्क साधून हयातीचे दाखले सादर करावे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना आहे की जर हयातीचे दाखले आपण अजूनपर्यंत सादर केलेले नसेल तर मार्च पर्यंत आपल्याला हयातीचा दाखला सादर करायचा आहे. कारण सध्या आता फेब्रुवारी सुरू आहे आणि पुढचा महिना मार्च आहे, तर एकतीस मार्च पर्यंत आपल्याला हयातीचे दाखले तहसील कार्यालयामध्ये सादर करायचे आहे, जमा करायचे आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे, या योजनेचे पैसे मिळू शकणार आहे. अन्यथा आपले पैसे या ठिकाणी बंद होणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, जिल्ह्यात एक लाख बत्तीस हजार तीनशे सहा लाभार्थी असले तरी त्यांना डिसेंबरमध्येच केवायसी पूर्ततेच्या सूचना देण्यात आल्या होत्या. अन्यथा फेब्रुवारीपासून लाभ मिळणार नसल्याची सूचना देण्यात आली होती. मात्र अद्याप साठ हजार लाभार्थ्यांनी केवायसीची पूर्तता केलेली नाही. तर ही स्थिती महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही आपल्याला पाहायला मिळेल. अनेक लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत केवायसी केलेलं नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर आता जानेवारी आणि फेब्रुवारीचे हप्ते जमा झालेले नाही. तर या ठिकाणी जवळपास साठ हजार लाभार्थी असे आहे की त्यांनी अजूनपर्यंत केवायसी न केल्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे त्यांनाही मार्च नंतर लाभ मिळणार नाही. त्यामुळे संबंधितांनी तहसीलदाराशी संपर्क साधून केवायसीची पूर्तता करावी असं आवाहन सचिन डोंगरे यांनी केलं आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचा अजून केवायसी झालेलं नसेल त्यांनी तात्काळ तहसील कार्यालयाला भेट द्यावी. आपला आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर तहसील कार्यालयामध्ये जमा करावं, तरच आपलं केवायसी होणार आहे. त्यानंतर पुढे बघा, केंद्र सरकारकडून निराधारांसाठी दिली जाणारी मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन हजार एकवीस पासून जमा केली जात आहे. त्यामुळे राज्य सरकारकडूनही आता आधार प्रमाणित खात्यावर हप्ता जमा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, आपल्याला नुक-, माहित आहे की नुकतंच गव्हर्नमेंटने सात फेब्रुवारीचा जो काही जी आर काढलेला आहे आणि या जी आर नुसार या योजनेचे जे काही पैसे आहे जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता तर तो आपल्या खात्यावर जमा करण्यासंदर्भात एस बी आय कडे हे पैसे वर्ग केलेले आहे आणि त्यानुसार ज्या लाभार्थ्यांचं केवायसी झालेलं आहे त्याचबरोबर हयातीचे दाखले ज्यांनी सबमिट केलेले आहे तहसीलमध्ये ते त्यांच्या खात्यावर या योजनेचे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होताना आपल्याला पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपण KYC केलेलं नसेल तर KYC करा. त्याचबरोबर मार्च पर्यंत आपल्याला हयातीचे प्रमाणपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे, तर ते जमा करा. अन्यथा आपला जो काही संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभ आहे तर ते बंद होऊ शकतात. त्यामुळे तातडीने या कामाला लागा आणि हे काम पूर्ण करा. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळालेले नाही तर त्यांनी चिंता करू नका. सध्या ती प्रोसेस सुरू आहे आणि पुढच्या हप्त्यामध्ये जवळपास सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे फेब-, जानेवारी आणि फेब्रुवारीचे रुपये तीन हजार जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.